नमस्कार, Ekjut Maharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी बाबा बेलापूरकर. अहिल्यानगर येथील नेवासा फाटा येथे एक दुर्दैवी घटना घटना घडली. कालिका फर्निचरचे मयूर रासने व त्यांचे कुटुंब या यामध्ये यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कालिका फर्निचरला आग लागली. रासने कुटुंब हे दुकानाच्या वरच्या मजल्यावर वास्तव्यास असल्यामुळे यात मयूर रासने, त्यांची पत्नी, आजी आणि दोन मुले यांचा मृत्यू झाला. आग लागल्यामुळे धुराचे लोट वरती घरामध्ये आले आणि यात त्यांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण नेवासा आणि नेवासा फाटा परिसरामध्ये शोककळा पसरली असून मन सुन्न करणारी अशी एक घटना घडली आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीत. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.